हॅलो.
नमस्कार, काय मी अजयजी यांच्याशी बोलत आहे का?
हो, मी अजय बोलतो आहे.
अजयजी, तुमच्या नावावर एक कुरिअर आले आहेत ज्यात ड्रग्ज मिळाले आहेत.
ड्रग्ज? पण मी असे कोणतेही कुरिअर मागवले नाही आहे.
तुमचा आधार कार्ड नंबर सांगा.
आधार कार्ड नंबर? बरं, लिहून घ्या. 36224899.
याच नंबर आणि तुमच्या पत्त्यावर हे पार्सल रजिस्टर्ड आहे. आम्हाला याचा रिपोर्ट कस्टम्स आणि नार्कोटिक्स विभागात द्यावा लागेल.
कस्टम्स विभागात रिपोर्ट?
याच्यासाठी तुम्हाला तुरुंगवास आणि भारी नुकसान होऊ शकते.
पण याच्याशी माझे काही देणे घेणे नाही आहे सर. तुम्ही मला या संकटातून बाहेर यायचा काही मार्ग सांगा प्लीज.
बरं, ठीक आहे. मी तुम्हाला एक लिंक पाठवतो, त्यावर 1 लाख रुपये ट्रान्सफर करा.
1 लाख रुपये? बरं, ठीक आहे. तुम्ही लिंक पाठवा, मी लगेच पेमेंट करतो. थांबा, हा एक फ्रॉड कॉल आहे ज्यात फ्रॉड करणारा नकली कुरिअर ऑपरेटर किंवा कस्टम्स अधिकारी बनून तुमच्या नावावर आलेल्या पार्सलमध्ये ड्रग्ज किंवा इतर प्रतिबंधित साहित्य असल्याचे सांगतात आणि तुम्हाला कायदेशीर कारवाई करायची धमकी देऊन पैसे लुटण्याचा प्रयत्न करतात. भारतीय कस्टम्स कधीही फोन कॉल, SMS किंवा ईमेलद्वारे ड्युटी भरायला सांगत नाही. भारतीय कस्टम्सच्या सर्व कम्युनिकेशनमध्ये टिन नंबर अवश्य असतो, जो cbic.gov.in वर व्हेरीफाय केला जाऊ शकतो. लक्षात ठेवा आणि अशा फसवणूक करणाऱ्यांपासून सावधान राहा आणि याचा रिपोर्ट cybercrime.gov.in वर किंवा हेल्पलाईन नंबर 1930 वर करा. भारतीय कस्टम्सद्वारे जनहितार्थ जारी.